खत आपण देतोय ते कशा साह्यानं आपण काय कसं जुगाड केलेलं याचं?
हो.
हं.
आता तर माझ्याकडे एक छोटं ट्रॅक्टर आहे, ते बी बी एफ यंत्राच्या साहाय्यानेच आपण सरी पाडून त्या सरीच्या जागीच सरी यंत्र ठेवून सेंटरच्या याला आपण टी आकाराची पाच बसून त्यालाच एक खताचे ॲडजस्टमेंट केली, म्हणजे एकाच टाइमला खत पेरणी, सरी फोडणी आणि आंतरमशागत हे सगळे कामं एकाच वेळी केले जातात.
हो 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 हं. हं. हो. बरं.
हां. आणि माझं सर्व शेतकऱ्यांना सांगणं एकच आहे की बेडवरती सोयाबीन ही संकल्पना जी आहे ही आपल्याला म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्यानंच बेड पाडावा असं काही नाही.
हां. हो हो. बरं.
म्हणजे माझ्या अनुभवानुसार आपण आहे त्या जमिनीवर कोळप्याच्या साहाय्यानं जरी बेड सरी ओढली आणि वरच्या याला टॉपला जर आपण त्याची लागवड सोयाबीनची केली ती सुद्धा पद्धत योग्य आहे.
हो. बरोबर. बरं.
उलट जास्त खोलीचे बेड जर पाडले, उंचीचे बेड पाडले तर थोड्या पाऊस काळ कमी याच्यात त्याच्यावर ताण येण्याची शक्यता आहे आणि जर झाडाची हाईट जास्त झाली तर ते पडणे.
हो. बरं. प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी इथं सोयाबीनच्या प्लॉटवरती आहे आणि आता जवळपास इथं एक वीस एकरवरती सोयाबीन ही टोकन पद्धतीने इथं लागवड केलेली आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये मागच्या काही काळामध्ये जर आपण बघितलं तर अगोदर बरेच शेतकरी जे आहेत म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी पारंपरिक पद्धतीने सोयाबीनची आपली पेरणी करत असतात आणि आत्तासुद्धा जर विचार केला तर एक ऐंशी नव्वद टक्के शेतकरी आहे पारंपरिक पद्धतीचाच वापर करत आहेत. तर त्यातूनच काही जे तुरळक शेतकरी आहेत त्याने आपल्या पारंपरिक पद पिकांनाच एक आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन आपले हे उत्पादनामध्ये वाढ केलेली आहे. त्यातूनच मित्रांनो एक इथं मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये राज्यस्तरीय एक सोयाबीन पीक स्पर्धा झालेली होती. तर त्याच्यामध्ये सरांनी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सरांनी सहभाग घेतला होता आणि त्याच्या त्याच्यातूनच मित्रांनो इथं परभणी जिल्ह्यामध्ये सरांचा याच्यामध्ये विक्रमी उत्पादन घेऊन पहिला क्रमांक आलेला होता. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो याच्यामध्ये विक्रमी उत्पादन त्यांनी घेतलेलं होतं. तर एक एक हेक्टरमध्ये जवळपास अडीच एकरमध्ये एकावन्न क्विंटल त्याच्यामध्ये उत्पादन मिळवलेलं आहे. मित्रांनो, हे जे उत्पादन आहे त्यांनी कशा पद्धतीने मिळवलं त्याच्यासाठी त्यांनी मागच्या अनेक वर्षापासून ती मेहनत घेतली, त्याच्यामध्ये जिद्दीने त्यांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्यासोबतच इथं प्रत्येक वर्षी आपल्या पी पीक पद्धतीमध्ये किंवा पीकमध्ये बदल करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे उत्पादन वाढवलेलं आहे. हे सर्व उत्पादन कशा पद्धतीने साध्य केलं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं हे आपल्या त्याच्यातून जाणून घ्यायचं आहे. तर सर, तुमचं प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी स्वागत करतो. सर, थोडं थोडक्यात आपल्या एक शेतकरी बांधवांना परिचय द्या, त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार, मी मंगेश प्रतापराव देशमुख, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी. मी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ च्या अभियांत्रिकी अभ्यास मंडळाचा सदस्य आहे आणि त्याचबरोबर मी जवळपास गेली वीस वर्ष झालं सोयाबीन पिकावर तर पीक घेतो आहे सर.
बरं, तर सर आपण व्हिडिओला सुरुवात करूच, पण थोडक्यात एक आपल्याला एक सोयाबीन पिकाबद्दल एका मागचा अनुभव कसा आहे आपला, आपण कशा पद्धतीने याची सुरुवात केलेली आहे आणि आपण जे आता उत्पादन घेतलेलं आहे एक हेक्टरमध्ये एकावन्न क्विंटल मागच्या वर्षी, तर हे कशा पद्धतीने साध्य केलं की इथपर्यंत एक प्रवास कसा आहे आपला, एक थोडक्यात आपल्याला सांगा.
हो हो. मी दोन हजार चौदा दोन हजार चौदाच्या अगोदर पारंपरिक पद्धतीने आपले बारा ते सोळा इंचावर वेगवेगळे अंतर करून व्हरायटीनुसार पेरणी करत गेलो आणि ते पेरणी करत असताना मला म्हणजे सात ते आठ क्विंटल प्रति एकरी ह्या प्रमाणात उत्पादन मिळत होतं.
बर बर
तर मग यात काहीतरी आपला बदल व्हावा, उत्पादनात वाढ व्हावी ह्यासाठी आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याशी संपर्क सामू साधून आम्ही एक बी बी एफ तंत्रज्ञानाचा त्यावेळेस वापर केला.
हो.
तर त्यावेळेस आम्ही चार ओळीनंतर सरी अशा पद्धतीने बी बी एफवर पेरणी करत होतो.
हो.
तर ते करत असताना आम्हाला पारंपरिक पद्धतीपेक्षा एक पंचवीस ते तीस टक्क्यांनी उत्पादन अधिक झालं होतं. मग ते आम्ही दोन ते तीन वर्ष केलं. ते केल्यानंतर मग त्यात बी काहीतरी बदल व्हावा, मग ते आणखीन आपलं उत्पादन कसं वाढवावं आणि पिकाच्या जे आपण पाहतो त्याच्यानुसार आपण मग त्यात पुन्हा एक बदल केला की तीन ओळीनंतर सरी ह्या पद्धतीने आपण पेरणी केली. त्यात बी आमच्या मग पारंप आहे त्या चार ओळीपेक्षा तीन ओळीनंतर सरी याच्यात पण आम्हाला उत्पादन अधिक वीस ते पंचवीस टक्क्याने वाढलं.
हं.
मग पुन्हा त्यात बदल करत आम्ही पे जोडवळ पद्धतीने पेरणी केली, बी बी एफच्या सारे जोडवळ पद्धतीने. मग त्यात पण आम्हाला बियाण्याची क कमी लागली आणि उत्पादन आणखीन वाढलं आमचं. बियाणं बा बारा तेरा क्विंटलपर्यंत आम्हाला त्या जोडवळ पद्धतीनं बियाणं गेलं, उत्पादन गेलं.
हो.
मग ते लक्षात आल्यानंतर त्याच्यात बी थोडं बदल केला. तर आता गेली दोन वर्ष झालं आम्ही टोकन पद्धतीनं जोडवळ पद्धतीनं टोकन यंत्राच्या सहाय्यानं पेरणी करायलो.
हो.
तर यात आम्हाला म्हणजे आज जे आपण जे उत्पादन सांगितलं तेवढं उत्पादन आम्हाला आज रोजी त्या पे पद्धतीनं मिळत आहे.
हो हो
तर त्याचा हा सुंदर आम्हाला आणि चांगल्यापैकी हा रिझल्ट मिळालेला आहे.
बरं. तर मित्रांनो, सांगण्याचा याच्यात अर्थ तात्पर्य एकच आहे किंवा की आपल्याला पारंपरिक पद्धतीतून आधुनिक पद्धतीकडे जाणं गरजेचं आहे याच्यामध्ये, कारण प्रत्येक क्षेत्र असू द्या, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री सोडून इतर कुठलंही क्षेत्र घ्या, त्याच्यामध्ये क्षेत्र खूप झपाट्याने याच्यामध्ये बदल घडत आहेत, अपग्रेड होत चाललेला आहे. तसंच काळाप्रमाणे आपल्याला शेतीमध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपलं उत्पादन वाढू शकत नाही. आणि त्याचंच इथं सरांनी दरवर्षी आपल्या शेतीमध्ये पीक पद्धतीमध्ये बदल करून याच्यामध्ये आपलं उत्पादन वाढवलेलं आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी जे ज्यांनी सरांनी जे व्यवस्थापन केलेलं आहे आपल्या सोयाबीनमध्ये, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांनी पूर्ण व्यवस्थापन केलं सुरुवातीपासून, त्याच्यामध्ये व्हरायटीची निवड कुठली केली होती आणि त्याचे काय त्यांना अडचणी आल्या, त्यासोबत त्यांनी कशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थापन केलेलं आहे हे आपल्याला आता त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर सर, एक आपल्याला स्टेप बाय स्टेप पूर्ण तुमचं जे नियोजन होतं मागच्या वर्षीचं, त्यासोबतच आता आपण यावर्षीसुद्धा हे त्याच पद्धतीने नियोजन करत आहोत.
हो.
तर एक कशा पद्धतीने नियोजन केलं होतं आणि आपलं आत्ताचं जे व्यवस्थापन आहे कसं चालू आहे हे आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम तर आम्हाला एक सांगा की आपण मशागतीपासून सुरुवात कशी केली होती?
हो.
हो
म्हणजे आपण उन्हाळ्याच्या दोन पाळ्या घातल्यानंतर
हो
पेरणी आपलं सिंगल सुपर फॉस्फेट एकरी तीन बॅग आपण त्यावेळेस टाकून दिला.
हो.
त्याच्यानंतर रोटावेटर केलं.
हो.
रोटावेटर केल्यानंतर आपण त्यावर साडेतीन फुटाच्या अंतरावरती बेड ओढले.
बर, मागच्या वर्षी जे ओढले ते साडेतीन फुटावर ओढले हा.
हां, मागच्या वर्षी जे ओढले ते साडेतीन फुटावरती बेड ओढले होते.
हो.
बेड ओढल्यानंतर आपण त्यावरती म्हणजे एकरी जवळपास तीन ते चार ट्रॉल्या शेणखत टाकला बेडच्या वरती.
बेडच्या वरती टाकला.
हां, बेडच्या वरती आपण तीन ते चार ट्रॉल्या शेणखत टाकला आणि त्या प्लॉटला पूर्ण ड्रीप इरिगेशन होतं, म्हणजे ठिबकच्या साहाय्यानं मग ठिबक आथरून घेतलं आणि मग दोन ओळीतील अंतर हे सोळा इंच ठेवलं होतं आम्ही,
ओके. हा. हम्म. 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 अं, दोन लाईनचं जे अंतर आहे बेडच्या वरती सोळा इंच ठेवलं आणि हा.
सोळा इंच, आणि दोन रोपातलं अंतर हे साडेपाच इंचावर ठेवलं होतं.
बर बरं, याच्यामध्ये आपण मागच्या वर्षी कुठल्या व्हरायटीची निवड केली होती?
हां, याच्यामध्ये आपण गेल्या वर्षी माझ्याकडं नऊ म्हणजे एक सोळा प्रकारच्या व्हरायटी होत्या, पण त्यावेळेस त्याच्यात जास्त उत्पादन देणारे वाण म्हणले तर नऊशे ब्याण्णव, सातशे पंचवीस ह्या व्हरायटी होत्या.
हा. हा. बर. हा. हा. बर. हा.
या वर्षी पण मी आता त्याच्यात बियाण्याची निवड केली तर मी यावर्षी वाण कमी केले, एक पाच ते सहा वाण ठेवलेत.
बर. हा.
पण यावर्षी नवीन एक वाण आलं, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं नवीन वाण एम ए यू एस सातशे एकतीस, जे आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहात तो प्लॉट आहे.
हो. बर. हे व्हिडिओ आपण करतोय तो. हा. हो.
हे पण खूप म्हणजे याला पण ब्रँचेस हे ते भरपूर आहे, हे पण आपण टोकनसाठी याचा वापर करू शकतो.
बरोबर, करू शकतो.
हो,
बरं, हे जे वाण आहे याच्या अगोदर आपण पेरणी केलेली का फर्स्ट टाइमच इथं आपण लागवड केलेली याची?
नाही, याच्या अगोदर पण आपण याची गेल्या वर्षी प्रायोगिक तत्व थोडं एक पाच पाच किलोपर्यंत लागवड केली होती.
लागवड केली. बर. बरं बरं.
त्या अनुभवानुसार आपण मग हे क्षेत्र आज वाढवले.
ते हां. बरं, मागच्या वर्षी जे आपण पीक स्पर्धा झाली होती त्याच्यामध्ये आपलं क्षेत्र किती लागवड होतं पूर्ण?
सगळं क्षेत्र आपलं जवळपास हेच वीस एकर क्षेत्र हे लागवड होतं, पण पीक स्पर्धेसाठी म्हणजे एक विशिष्ट एक एकरचा तो प्लॉट होता.
हं. हो. बर, त्या पद्धतीने समजा आपण तिथं नियोजन केलेलं होतं.
हो
तर याच्यामध्ये आता शेतकरी बांधवांना आपल्याला समजा हे उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे, पण याच्यासाठी जे क्लायमेट जे असतं सोयाबीनची पेरणी करण्यासाठी किंवा लागवड करण्यासाठी ते कुठला कालावधी कुठला याचा चांगलं जे लागवडीसाठी?
हो हो. आता काल लागवडीसाठी आता नऊशे ब्याण्णव आणि आपण ते व्हरायटी वाईज आहे, नऊशे ब्याण्णव सारखे म्हणजे थोडी मिडल जे व्हरायटी आहे एकशे हा एकशे दहा दिवसापर्यंत येते, तर त्या व्हरायटीला आपण पंधरा जुलैपर्यंत लागवड करू शकतो.
हं. हो. मीडियम सेगमेंटची व्हरायटी. हो. हो. बर.
आणि त्याच याच्यानुसार आमची गेल्या वर्षी पंधरा पाच जुलैला सॉरी पाच जुलैला लागवड झाली होती.
हो. बर.
हां, आम्ही तर एकरी आम्ही ते तेरा किलो बियाणं टाकलं होतं.
बर. बर.
हां, हँड हो.
ते हँडपुश सीडरच्या साहाय्याने आपण लागवड केली होती. बर. मग आता म्हणजे प्रत्येक सोया जी व्हरायटी आहे वेगवेगळी, जी काय अर्ली व्हरायटी आहे त्या हिशोबाने आपल्याला त्याची लागवड करावी लागणार आहे.
हो हो.
तर याच्यानंतर आपण लागवड करत असताना याच्यावर सीड ट्रीटमेंट कशा पद्धतीने केली बियाण्यावरती आपण?
बियाण्यावरती सीड ट्रीटमेंट आपण सुरुवातीला इलेक्ट्रॉन घेतलं होतं, यू पी एल कंपनीचं इलेक्ट्रॉन, त्याच्यात म्हणजे दोन आणि एक कीटकनाशक आहे.
हो. दोन बुरशीनाशक. हो. बरोबर.
आणि त्याचबरोबर महा एन पी के म्हणून जे आपलं रायझोबियम पी एस बी आणि ट्रायको याचं जे जीवाणू कल्चरचा वापर केला होता, या दोन्हीची बीज प्रक्रिया केली होती.
हं. जीवाणूचा वापर केला होता. बर. बरं बरं. मग बरं, याच्यातून आता आपली उगवण समजा झाली याच्या बेडवरती, तर याच्यात आपण कशा पद्धतीने पुढे व्यवस्थापन केलं, काय केलं याच्यामध्ये?
हो. आता म्हणजे बीज प्रक्रिया केली, त्याच्यानंतर टोकन केल्यानंतर आम्ही प्री इमर्जन्सी म्हणजे निघण्याच्या अगोदरचा तणनाशकचा वापर केला होता.
हा. हो. हा हो.
त्या तणनाशकमध्ये आम्ही अ, म्हणजे अ, एक तणनाशक जे प्री इमर्जन्सी तणनाशक वापरलं आणि त्यात पॅराकॉट्टा वापरलं, म्हणजे जे त्यावेळेस उगवलेल्या तणामुळं ते आणि निघू नये म्हणून ते दोन्हीचा आम्हाला त्यावेळेस चांगला रिझल्ट आला.
हा हा उगवलेल्या तणामुळं. बरं, त्याच्यामुळे आपलं तण व्यवस्थापन सुरुवातीला चांगल्या पद्धतीने झालं याच्यामध्ये.
हो हो.
बरं, मग याच्यानंतर तण व्यवस्थापन झाल्यानंतर याचं बाकी खतं वगैरे फर्टिगेशन कशा पद्धतीने केलं होतं आपण?
हां, आपलं सुरुवातीच्या काळात आपण जे सिंगल सुपर फॉस्फेट इकडे तीन बॅग टाकल्या होत्या, त्याच्यानंतर लागवड केली.
तीन बॅग दिला होता. हा
लागवडीच्या नंतर आपण पंचवीस दिवसानंतर आपण सोयाबीनला दुसरा म्हणजे डोस दिला खताचा.
हा हा बरं, त्याच्यामध्ये काय काय वापरलं आपण?
हां, त्या त्या खतामध्ये आपण आठ एक महाधन कंपनीचा आठ एकवीस एकवीस ग्रेड असलेला आणि एक मायक्रोन्यूट्रन्स असे म्हणजे आठ एकवीस एकवीस वीस किलो आणि मायक्रोन्यूट्रन्स पाच किलो असा आपण तो डोस एकरी दिला होता.
हो. हो हा एक एकरी डोस.
हो हो
बरं बरं, अशा पद्धतीने आपण समजा दुसऱ्या मग आता ते जे खत आपण देतोय ते कशा साह्यानं आपण काय कसं जुगाड केलेलं याचं?
हो.
हा
आता तर माझ्याकडे एक छोटं ट्रॅक्टर आहे, ते बी बी एफ यंत्राच्या साहाय्यानेच आपण सरी पाडून त्या सरीच्या जागीच सरी यंत्र ठेवून सेंटरच्या याला आपण टी आकाराचे पाच बसून त्यालाच एक खताचे ॲडजस्टमेंट केली.
हो हा हो हं,
म्हणजे एकाच टाइमला खत पेरणी, सरी फोडणी आणि आंतरमशागत हे सगळे कामं एकाच वेळी केले जातात.
हं, हो बरं बरं, हे जे आता यंत्र आहे आपलं खत देण्यासाठी, तर हे तुम्ही स्वतः बनवून घेतलंय का मार्केटमध्ये पण शेतकरी बांधवांना मिळू शकतं यंत्र?
हां, तेच. हो. नाही, आपण आपल्या आयडियानुसार आहे त्या यंत्राला थोडी ॲडजस्टमेंट करून त्याच्यात थोडा बदल करून आपण ते एक बनवून घेतलेलं आहे.
हा हो, त्या पद्धतीने आपण केलेलं आहे समजा.
बन हो हो
बरं, तर हे आपण इथपर्यंत आपलं आता खताचं व्यवस्थापन झालं.
हो
तर आपण पुढे सुद्धा काही ड्रिप फर्टिगेशन दिलेले होते का याच्यामध्ये काही?
हो. आपण ड्रीपवरती सुरू प पहिल्या अवस्थेत पहिल्या पंधरा दिवसाला आपण बारा एकसष्ट झिरो, पंधरा दिवसाच्या नंतर आपण बारा एकसष्ट झिरोचा याला पहिला एकरी पाच किलोचा डोस दिला होता.
बरं हं, हं.
त्याच्यानंतर तिथून एक आठ ते दहा दिवसाचा गॅप देऊन सेकंड डोस पुन्हा बारा एकसष्ट झिरोचा दिला होता आपण.
बरं, दोन वेळेस बारा एकसष्ट दिला.
त्या दोन वेळेस बारा एकसष्ट झिरो दिला होता.
हे सुरुवातीला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दिला आपण.
हां, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजे एक महिन्याच्या कालावधीत आपण दोन दिले होते ते डोस.
बरं, कालावधीमध्ये दिला. आणि याच्यानंतर सेकंड कुठला डोस दिला आपण?
सेकंड आपण झिरो बावन्न चौतीस एक दिला होता फ्लावरिंग स्टेजच्या वेळेस.
हो हा
आणि थर्ड डोस आपण याच्या पोटॅशियम सोनाईट दिला होता शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये.
बरं बरं बरं. म्हणजे मित्रांनो, आता सोयाबीन जे पीक आहे एक तेलवर्गीय पीक आहे आणि याला गरज असते ती जास्त फॉस्फरसची गरज आहे आणि त्यासोबत याला काही प्रमाणात पोटॅशची आवश्यकता आहे. आणि जर नत्राचा विचार केला तर एक नॅचरली नैसर्गिकपणे नत्र स्थिरीकरण करतो सोयाबीन, त्यामुळे तेवढी काही आवश्यकता पडत नाही. तर हे अशा पद्धतीने एक ड्रीप ड्रीप फर्टिगेशन केलेलं होतं या प्लॉटला मागच्या वर्षी. आणि सर आता हे झालं आपलं ड्रीप फर्टिगेशन, पण आता याच्यानंतर आपण कधी समजा पाणी पाऊस कमी पडला किंवा मध्ये जर उघाड झाली तर याचं जे पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं परत?
ड्रीप इरिगेशनच केलं होतं, पण
हा
म्हणजे जास्त याला म्हणजे गेल्या वर्षी तर खूप मोठा खंड पडत होता, पण या वर्षी तसं काही वातावरण नाही.
हो हो
पण अ, गेल्या वर्षी आम्हाला ड्रीप इरिगेशन असल्यामुळे फक्त एक तास जरी चालवलं तर पूर्ण प्लॉट आमचा एका तासामध्ये पूर्ण हे, भिजून निघत होता.
हो भिजून निघत होता पूर्ण. म्हणजे ड्रिप इरिगेशनमुळे थोडा आपला एक तर फायदा झाला आणि आपलं पाणी देण्यासाठी जे आपला वेळ वाया जातो प्रत्येक वेळी, ते पण आपला इथं फायदा झालेला आहे.
हो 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 हो.
तर सर, मागच्या वर्षी आपण इथं अ, अशा पद्धतीने जे व्यवस्थापन केलेलं आहे, या वर्षी सुद्धा ह्याच पद्धतीचं आहे का, काही बदल केला याच्यामध्ये आपण?
अ, यावर्षी पण त्याच पद्धतीने आहे, पण त्याच्यात थोडे आपण म्हणजे खताचे म्हणजे ग्रेड बदलले असतील किंवा थोडं नियोजनामध्ये थोडा बदल केलेला आहे.
हं. हो. हां. हां. हां.
म्हणजे जसं आपण वीस दिवसा पंचवीस दिवसानंतर आठ एकवीस एकवीस घेतला होता, त्याच जागेवर आपण आता नवीन जे आलेलं आहे मार्केटला अकरा तीस चौदा ह्यामध्ये बदल केला.
हो. हां. अ, महाधन कंपनीचा आहे.
हम्म.
म्हणजे मागच्या वर्षी अ, आपलं पद्धत तीच आहे, फक्त थोडंसं घटक त्याच्यामध्ये बदल केलेला आहे.
हो. हां, गरजा जसे मार्केटला नवीन अवेलेबल होते ते.
नवीन मार्केटमध्ये जसं जसं आहे. तर गरजेचं सुद्धा आहे मित्रांनो, प्रत्येक वर्षी आपण तोच मागचीच गोष्ट वापरणं वापरावं असं काही नाही, कारण मार्केटमध्ये नवीन नवीन गोष्टी अपडेट होत असतात, त्याच्या पद्धतीने आपल्याला नवीन नवीन अ, गोष्टी वापरणं गरजेचं आहे. सर, आता याच्या पुढं जे आहे तर आपल्याला अ, तणाचं नियंत्रण कसं आहे? म्हणजे आपण सुरुवातीला प्री एमर्जन्स तर मारलेलं आहे, पण त्यानंतर सुद्धा अ, त्याचा प्रभाव संपल्यानंतर तण उगू शकते याच्यामध्ये, तर ते नियंत्रण कसं करता तुम्ही तणाचं?
हो. हो हो. मग ते नियंत्रण करण्यासाठी आपण जे पहिलं पंचवीस दिवसामध्ये खत पेरणी करतो त्यावेळेसच आपण ते रेझरच्या जागी रेझर हे करून ते हां ते कल्टी पूर्ण आंतरमशागत कर केले जाते.
हं. हो. अ, जे यंत्र जे केलेले आहे आपण, म्हणजे हां,
त्याच्यामुळं डबल काही विशेष असं करण्याची गरज पडत
तण तण नाशकाचा वापर करण्याची आवश्यकता पडतच नाही आपल्याला.
नाही, आवश्यकता पडत
बरं बरं. मग याच्यानंतर आता हे झालं आतापर्यंतचं आपलं व्यवस्थापन. आता याच्यात आपलं जे उत्पादन आहे अतिशय चांगलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आहे, तर याच्यात आपलं अं, सगळे शेतकरी हे घेऊ शकतात का? म्हणजे कशा पद्धतीनं काय याच्यात काही बदल आणखी काही करावं लागतील का आपल्याला?
नाही.
हां.
अं, सर्व शेतकरी हे घेऊ शकते, त्याच्यात काही जास्त काही असं बदल करण्याची आवश्यकता नाही.
हं. हां.
आणि अं, माझं सर्व शेतकऱ्यांना सांगणं एकच आहे की बेडवरती सोयाबीन ही संकल्पना जी आहे अं, ही आपल्याला म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्यानंच बेड पाडावा असं काही नाही.
हां. हो हो. बर.
म्हणजे माझ्या अनुभवानुसार आपण आहे त्या जमिनीवर कोळप्याच्या साहाय्यानं जरी बेड अं, सरी ओढली आणि वरच्या याला टॉपला जर आपण त्याची लागवड सोयाबीनची केली, ती सुद्धा पद्धत योग्य आहे.
हो. बरोबर. बर.
उलट जास्त खोलीचे बेड जर पाडले, उंचीचे बेड पाडले तर थोड्या पाऊस काळ कमी याच्यात त्याच्यावर ताण येण्याची शक्यता आहे.
हो. हं. बर.
आणि जर झाडाची हाईट जास्त झाली तर ते पडण्याचे बी चान्सेस भरपूर आहेत. ते हा उंच बेड झाले हा हाईट हा.
जास्त उंच जर बेड झाले तर त्याच्यामुळे आपलं थोडं हाईट कमी असण्याचे याच्यामध्ये गरजेचं आहे. बरं. तर अ, याच्यानंतर आता आपण जो पूर्ण प्लॉटचं व्यवस्थापन करायला होतो आपण याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आता कीट व्यवस्थापन कशा पद्धतीने करतो आपण?
हा. हो.
हां.
आता सर्वप्रथम काय आहे माहिती आहे का, सोयाबीनमध्ये आता ज्या अ, अळीचा म्हणजे हे अटॅक हे सर्व स- शेतकऱ्यांना जाणवतंय, येतंय आणि त्याचं जास्त काही म- हे नाही.
हं. हं. येतोच याच्यावर. हां. हां.
पण चक्री भुंगा आणि स्टे म्हणजे खोडमाशी ह्या स सर्वात मोठा अटॅक आहे की जे डोळ्याने न दिसणार आहे, तर त्याचं नियंत्रण ते होण्याच्या अगोदरच आपल्याला करणं गरजेचं आहे.
खोडमाशी. हो. हो. बर.
त्याच्यासाठी पहिल्या पंधरा दिवसात आपल्याला पहिली एक फवारणी अलिका किंवा सोलोमन दोन्हीपैकी एक घेऊ शकतं.
हो. घेऊ शकतो आपण. हा.
तर त्याच वेळेस आपल्याला एक म्हणजे जमिनीवर झिंकची हे कमतरता असेल तर अँट्रॉकॉल किंवा पॉलिरामसारखं बुरशीनाशक जे झिंक बेस आहे त्याची पण त्यानं पण ग्रीनरी येते.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट एखादं मायक्रोन्यूट्रन्स, याची मायक्रोन्यूट्रन्स म्हणजे चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूट्रन्स घेतलं तर ते पण एक चांगले रिझल्ट.
बरोबर आहे. आता ही ही फवारणी आपल्याला कोणत्या दरम्यान करायची, किती दिवसाला करायची?
पहिल्या पंधरा दिवसाच्या आत ही फवारणी करायची आपल्याला.
पहिल्या पंधरा दिवसाच्या दरम्यान. तर मित्रांनो, यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण आलेली आहे, सोयाबीन पिवळ्या पडत होत्या सुरुवातीच्या काळामध्ये, तर त्याच्यासाठी सरांनी महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला झिंक बेस घटक घेणे याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर ही झाली आपली सर पहिली फवारणी.
हो,
त्याच्यानंतर आता दुसरी फवारणी आपल्याला किती कोणत्या दिवसाच्या दरम्यान करायची आहे आणि त्याच्यामध्ये कोणते घटक वापरायचे?
दुसरी फवारणी आपल्याला पहिल्या ती तीस दिवसातला करायची आहे.
हो. हां
याच्यात आपण म्हणजे प्रोफिनोपॉस, इमामेक्टिन आणि सिक्स बी याचा एक वापर केला होता पहिल्या तीस दिवसाला.
हां असं. बरं.
म्हणजे ते हार्मोन्स असल्यामुळे त्याच्यात आपण विशेष असे दुसरे काही घटक टाकले नाही किंवा कुठलं बुरशीनाशक जास्त मिश्रण केलेले नाही.
हां हां. हो, सिक्स बी ए मित्रांनो एक सेल डिव्हिजनचं काम करतं, त्याच्यामुळे आपण इथं बीजीआरचा वापर केलेला आहे.
हो हो.
बरं, तर याच्यानंतर आता तिसरी फवारणी, तर ह्याच्यामध्ये कसं वापर केला आपण घटकांचा?
तिसरी फवारणी चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला पहिलं फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये के डी एस या वाणाला पहिलं फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये आपण ॲम्प्लिगो, प्रॅक्झर आणि टाबोली ह्या तिन्हीची फवारणी केलेली आहे.
हम्म. हम्म. हो. हो. हां हां. टाबोली म्हणजे एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याच्यामध्ये परत जास्त हाईट होऊ नये आणि फुलाची संख्या वाढावी यासाठी पीजीआरचा वापर केलेला आहे.
हां, पी जी आर पी जी आरचा वापर केला.
ही झाली तिसरी फवारणी.
हो.
त्याच्यानंतर चौथी फवारणी कधी करायची?
चौथी फवारणी शेंगा लागल्याच्या नंतर, शेंग हां म्हणजे ॲम्प्लिगो आपल्याला वीस दिवसाचं कवर मिळून जाते.
शेंगा लागल्याच्या नंतर त्याच्यामध्ये. हो.
त्याच्यानंतर आपल्याला शेंगा चांगल्या लागल्यानंतर एक आपल्याला इमामेक्टिन आणि हारू याची जर फवारणी केली तरी बस होऊन जाते.
हो. हरू, दुसरं काय आवश्यकता नाही याच्यामध्ये.
नाही, काहीच आवश्यक.
तर अशा पद्धतीने एक चार फवारण्या इथं सरांनी केलेल्या आहेत आणि या वर्षी सुद्धा अशा पद्धतीने हे व्यवस्थापन चालू आहे फवारणीचं. तर आता हे पूर्ण जे व्यवस्थापन चालू आहे आपलं, त्याच्यामध्ये पूर्ण खर्च किती येईल, त्याच्यामध्ये उत्पादन किती आपल्याला मिळेल आणि याच्यातून नफा किती मिळेल आपल्याला याच्यामध्ये पूर्ण?
आता खर्च जर हिशोब लावला तर थोडं आपलं बि ह्या पद्धतीने बियाण्याची बचत होती एक पहिलं.
हां, कमी बियाणं लागतं, खूप कमी लागतं.
हां हां तर त्याच्यामुळं म्हणजे आपल्याला त्या बियाण्यात एक प पंधराशे ते सोळाशे रुपयेच लागतात आपल्याला.
बचत होते.
हां, बचत पण होती आणि लागतात पण.
हां, म्हणजे हां लागतात तेवढे. हां.
हां, आणि मग आपण जनरली ज्या तीन फवारण्या करतो तर ते याच्यात एक एक्स्ट्रा फवारणी आहे आणि फक्त वॉटर सोल्युबल खत याचा एक आपल्याला एकरी म्हणजे दहा किलो बारा एकसष्ट झिरो झिरो बावन्न चौतीस पाच किलो आणि पाच किलो पोटॅशियम सोनाईट ह्या असा एवढा एक खर्च वाढतोय.
हो हो हो. बारा एकसष्ट झिरो. हो. हो. हां.
आणि वीस किलो आपण जे
हं.
अ, आठ एक किंवा हे अकरा तीस चौदा खत दिले त्याचा खर्च.
जे खत खताचा डोस. हां, त्याचा एक म्हणजे आठशे ते नऊशे रुपये त्याचा एक खर्च वाढतो.
हं, हं. बरोबर आहे. हां, तर
असं म्हणजे वीस ते बावीस पंचवीस हजारापर्यंत जवळपास अ, जाते.
पूर्ण खर्च एवढा जातोय.
पूर्ण जाते.
आणि सरासरी आपण एक अ, पारंपरिक पद्धतीने जरी केलं तर एक पंधरा ते वीस हजार खर्च येतोच आपल्याला.
येतोच. हो हो.
हां, म्हणजे खूप काही जास्त खर्च वाढत नाही आपला, खर्च तेवढाच आहे. पण आता याच्यातून आपल्याला उत्पादन किती मिळेल, याचं पूर्ण प्रॉफिट किती असेल आपलं?
आता हा माझा ड्रीपवरती प्लॉट होता, याचं तर उत्पादन आपण प्रत्यक्षात पाहिलेलंच आहे.
हो.
पण अ, माझे जे दुसरे विदाऊट ड्रीप जे प्लॉट आहेत त्याचं पण सोळा ते अठरा क्विंटलपर्यंत त्याचं पण इन ॲव्हरेज उत्पादन आलेलं आहे.
हो. उत्पादन आहे. ओके. हां.
हो, म्हणजे असं उत्पादनात घट होत नाही, उत्पन्नात वाढच होते.
हं. घट होत. बरोबर आहे.
हं.
तर मित्रांनो, अ, नवीन पद्धतीचा अवलंब करणं याच्यामध्ये अ, खूप गरज आहे, काळाची गरज आहे, तरच आपलं इथं उत्पादन वाढू शकतं. तर सर, एक अ, खूप चांगली माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत दिलेली आहे, त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, अ, आपण अ, आपल्याला ही माहिती सर्व आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, अ, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.